सर्वात आधी म्हटलं तर भारतातले सर्वप्रथम सार्वजनिक गणपती म्हणजे भाऊसाहेब रंगारे ह्यांच्या द्वारात हे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याला जे अश्व आहेत त्यांचे दोन्ही अश्व थेट कर्नाटक म्हणजे जिल्हा बेळगाव इथनं पायीवारी करत, पायी प्रवास करत सगळ्यांचे भावना घेऊन इथं आलेले आहेत. सर्वात आधी हे गणपती बाप्पांचे दर्शन घडणं हे एक आगळा वेगळा योग आहे आणि ही जी उत्स्फूर्तता, हे जे काय आपल्यामध्ये ऊर्जा आहे ते आम्ही घेऊन चालत पुढं विठुरायांच्या वाटेवरती विठुरायांना भेटण्याच्यासाठी आम्ही प्रवास हा करत आहोत. हा प्रवास साधारणपणे साडेतीनशे किलोमीटरचा कर्नाटक जिल्हा बेळगाव शितोळे अंकली हे गावातनं हे दोन्ही अश्व परंपरेनुसार प्रस्थान करतात आणि हे अश्व नुसतंच त्यांच्यासोबत ते असतातच, देवांचं दर्शनही घेत चालतात आणि सैकडो आपले वारकरी लोकांची भावना घेऊन चालत असतात. मग ही भावना आपण घेऊन विठुरायांच्या भेटीला आपला हा प्रवास चालू राहतो आणि त्याचप्रमाणे बाप्पांचे आशीर्वाद घेऊन आपण हा प्रवास चालू.